Karjat तालुक्यातील नेरळ जिल्हा परिषद गटातील नेरळ आणि शेलू पंचायत समिती गण आणि उमरोली जिल्हा परिषद गटांमधील दहिवली पंचायत समिती गणामधील कार्यकर्त्यांची आढावा बैठक नेरळ येथील लक्ष्मी सभागृहात आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी या मोहिमेचे प्रभारी माजी आमदार सुरेश लाड, भाजप जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, भाजप कर्जत मंडळ अध्यक्ष राजेश भगत, भाजप जिल्हा उपाध्यक्ष मंगेश मस्कर, भाजप कर्जत तालुका सरचिटणीस संदीप मस्कर आदी उपस्थित होते. कर्जत मतदारसंघात असलेले बूथ यांना प्रत्येकी 200 सदस्य नोंदणी करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. त्यासाठी या सदस्य नोंदणी अभियानात गावागावातील तसेच शहरातील लोकांचा सहभाग कमी आहे आणि त्यामुळे मतदारसंघाचे प्रभारी सुरेश लाड सूचनेचे संपर्क बैठका सुरू करण्यात आल्या असल्याची माहिती दिली. कर्जत विधानसभा मतदारसंघात आगामी काळात होणाऱ्या निवडणुकांमध्ये कमळ निवडणूक असावे असे सर्वांना वाटत असल्याने सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी करण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन कर्जत मतदारसंघाचे प्रभारी सुरेश लाड यांनी केले. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.